नमस्कार. सरळ सरळ मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय पर्यावरणपूरक असे वन पर्यटन वाढवावे असा आहे. धरा पर होंगे यदि जंगल, धरा पर होंगे यदि जंगल, मानव का होगा हमेशा मंगल, मानव का होगा हमेशा मंगल. नमस्कार. वन पर्यटन हा एक नव्याने समोर आलेला विषय आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरुवातीलाही वन पर्यटन होते, परंतु आता एवढ्यात वन पर्यटनाला एक चांगली डिमांड आहे. विदर्भात टायगर प्रोजेक्ट म्हणून व्याघ्र प्रकल्प आपण ज्याला म्हणतो असे पाच व्याघ्र प्रकल्प आहेत. त्यामध्ये ताडोबा जंगल हे वन पर्यटनाच्या हिशोबाने हाऊसफुल राहते असं आपल्याला पाहावयास मिळते. वास्तविक वन पर्यटन करण्याची गरज काय, पर्यटनाचे इतर प्रकार कोणते, हे जर आपण याचा विचार केला तर लक्षात येईल की धार्मिक स्थळाचे पर्यटन, ऐतिहासिक स्थळांचे पर्यटन, विविध मोठ्या अशा ऐतिहासिक वास्तूंचे पर्यटन किंवा इतर सर्व पर्यटन करत असताना वन पर्यटनाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. वन पर्यटन हे पर्यावरणाला पोषक असे आहे. वन पर्यटन हे घातक नाही हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे वन पर्यटनाकडे सर्वांनी लक्ष देणे किंबहुना दरवर्षी वन पर्यटनाचं नियोजन करणे हे खूप गरजेचं आहे. जपानमध्ये सोशल मीडिया डिटॉच नावाचं एक पर्यटन केलं जातं. तेही असंच असतं की डिजिटल मीडियापासून, सोशल मीडियापासून सर्व दूर गेलं पाहिजे आणि डिटॉच राहिलं पाहिजे, त्याच्याशी संबंध राखता येणार नाही अशा पद्धतीचा हे पर्यटन आहे. वन पर्यटनमध्ये सुद्धा हाच प्रकार होतो. आपण जेव्हा जंगलात जातो, वन्य प्राण्यांच्या आपण सहवासात जातो, निसर्गाच्या सहवासात जातो, वनस्पती झाडाझुडपांच्या सहवासात जातो, तेव्हा आपण तिथे मोबाईलची रेंज नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी आपला सोशल मीडिया डिटॉच होतो आणि डिजिटल मीडिया डिटॉच होतो आणि आपण एक प्रकारे वन पर्यटनाने अशा पद्धतीने आनंद घेता येतो. वन पर्यटन वास्तविक मानसिकता चांगली राहावी म्हणून करण्याचा एक प्रकार आहे. वन पर्यटनाने ऊर्जा मिळते, उत्साह वाढतो, वन पर्यटनाने मानसिक आजार दूर होतात, वन पर्यटनाने मानसिक शांती मिळते, असे खूप सारे फायदे वन पर्यटनाचे आहे. वन पर्यटन करत असताना प्रामुख्याने जंगलात वाघ पाहणे हा एक वेगळं आकर्षण आहे. आणि महाराष्ट्रात सहा टायगर प्रोजेक्ट आहेत, त्यापैकी पाच टायगर प्रोजेक्ट हे विदर्भात आहेत आणि त्यामध्ये ताडोबा प्रोजेक्ट आहे, पेंच प्रोजेक्ट आहे, मेळघाट प्रोजेक्ट आहे, वर्धा जिल्ह्यातील बोर प्रोजेक्ट आहे. अशा पद्धतीचे हे सर्व प्रोजेक्ट आपल्याकडे असल्यामुळे आपल्याला वाघोबाचे दर्शन त्या ठिकाणी होऊ शकते. आणि विशेष म्हणजे एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत सरकारने वाघांची संख्या पाहिली तर भारतात फक्त अठराशे वाघ शिल्लक होते. त्यामुळे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये टायगर प्रोजेक्टचं निर्माण केलं. त्यानंतर भारतात वाघांची संख्या तीन हजार सहाशे ऐंशी एवढी झाली आहे. विदर्भात जे पाच टायगर प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये सुमारे चारशे चाळीस वाघ आहेत, जे जंगलातल्या कोर भागातही आहे आणि बफर झोनमध्ये सुद्धा आहे. तेव्हा पर्यटनाच्या दृष्टीने आपण जंगलात वाघोबाचं दर्शन करणे हे एक वेगळा असा सुखद अनुभव आणि आनंद आहे. त्यामुळे वन पर्यटनाकडे लक्ष देणे हे गरजेचं आहे. जी गावं अतिशय कोर अशा भागामध्ये जंगलात असतात त्या गावांचं पुनर्वसन होतं. ती गावं जेव्हा पुनर्वसन केल्या जाते तेव्हा सोळा प्रकारच्या त्यांना सुविधा दिल्या जातात. त्या ठिकाणी दिवाबत्ती, त्या ठिकाणी रस्ते, त्या ठिकाणी घरं, ह्या सर्व गोष्टी केल्या जातात. त्यामुळे त्या पुनर्वसित गावांचा सर्वांगीण विकास होतो. अशा पद्धतीने प्रत्येकाला फायदेशीर असणार हे वन पर्यटन आहे. आणि वन पर्यटनामध्ये जंगलात अनेक गोष्टींवर बंदी असते, त्यामुळे जंक फूडपासून दूर राहता येतं, सोशल मीडियापासून दूर राहता येतं आणि इतर अनेक गोष्टींचा आनंद आपल्याला त्या ठिकाणी घेता येतो. तेव्हा वन पर्यटनाच्या दृष्टीने प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही. शेवटी मला एवढंच सांगावंसं वाटतं की जंगल है वन्य जीवों का बसेरा, जंगल है वन्य जीवों का बसेरा, इसे बचाने में ना करो तेरा मेरा, इसे बचाने में ना करो तेरा मेरा. धन्यवाद.